विचार सांगत असतील तर त्याला कीर्तन म्हणावं. वारकरी संप्रदायाचा अंग असेल, चाली म्हणत असेल त्याला कीर्तनकार म्हणावं. नाहीतर आता तमाशा मांडलाय लोकांनी, आई माझी येड्या अवलादी आहेत ह्या. अरे ज्याची आई स्वतःची आई ज्याला सांभाळता येत नाही त्यांना लोकांपुढे काय सांगावं? आई माझी. अजून एक दुसरं काय रे, शिवाजी महाराजांच्या तर नुसतं नावाचाच वापर केला लोकांनी. एकच राजा शिवाजी महाराज, अरे तो होता राजा, त्यांनी काय क्रांती केली. जर तो छत्रपती शिवबा जर नसता तर हे विश्व व्यवस्थित राहिलं नसतं. पण त्याला गुरु कसे होते? छत्रपती शिवाजी महाराजांना आमचे तुकोबारासारखे गुरु होते, तुकाराम महाराजांसारखे गुरु आणि छत्रपती सारखा राजा. त्या राजाला आम्ही महाराज म्हणतो. महाराज तो काय पुढारी नाही, तो काय दुसऱ्या याचा अवमान करणारा राजा नाही, रयतेचा राजा म्हणतात त्याला. जर शिवाजी महाराज नसते तर अंगणात तुळशी दिसल्या नसत्या. शिवाजी महाराज जर नसते तर हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली नसती. शिवाजी महाराज नसते तर तोरणा किल्ला पहिला जिंकला नसता. शिवाजी महाराज नसते तर अंगणामध्ये तुळशी नसत्या. आणि शिवाजी महाराज नसते तर तुमचे तुकाराम ज्ञानदेव हे नावही नसते. म्हणून ताकद आहे माझ्या शिवबाची महाराष्ट्रामध्ये. कोणी शिवबाचं नाव घेऊन मोकार पोट भरण्याचं काम करू नये. डीजे पुढे शिवाजी महाराजांच्या समोर जयंतीला नाचू नये. आणि रामनवमीला सुद्धा तशा पद्धतीचं सादरीकरण केलं पाहिजे. या दोन हजार चोवीस मध्ये रामलला अयोध्येमध्ये बसले नाही का, आणि सर्वत्र सर्वत्र विश्वभर राम जयंतीचा उत्सव साजरा होतोय. तुमची ही रामनवमीच आहे मला वाटतं, सुरुवात रामनवमीला आणि काला कधी?
हनुमान जयंती.
हनुमान जयंतीला काला आहे. दुसऱ्या दिवशी नाही का करत? हनुमान जयंतीला. बरं बरं, काय अडचण नाही, तुमचं जसं आहे तसं चढून द्या. विठ्ठल. गाव मोठं आहे खळेगाव नाही का, खूप सुंदर गाव आहे, सदन गाव आहे. पण यंदा पाणी पाऊस नाही, त्याच्यामुळे लोक नाराज दिसते, जरा चेहरे पडल्यावानी झालेत नाही का. यंदा पाऊस पाणी नाही. मला आमच्या बाच्यानीच सांगितलं, म्हणजे बाबा यंदा सप्ताह साधा साधा आहे. म्हणून असू दे, काय अडचण नाही, मी काय पैसे मागला नाही. दिलं तर दहा पाच हजार रुपये जास्ती देतील गावकरी मंडळी नाही का आश्रमासाठी. आणि नाही दिलं तरी आमच्या झोळीत काही खोट नाही. हो, रोज आमचा पांडुरंग माय पोट देतो की त्याच्या देण्याला महाराज सेवा नाही. किती द्यावं पांडुरंगाने, पण आपण सुद्धा खानदानी वारकऱ्यासारखं जीवन जगावं. तशा पद्धतीनं जे हे महात्मे गेले त्यांचं नाव घेतो, त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून वागावं, जगावं आणि तसंच मरावं. विठ्ठल.
पूज्य आदरणीय श्री महंत शिवाजी महाराज नारायणगडकर आणि पूज्य आदरणीय दत्तागिरी महाराज कुंभे जळगाव देवस्थान या दोन्ही संतांच्या या मार्गदर्शनाने शुभहस्ते हा चाललेला खळेगावाचा सप्ताह खूप गोड अशा प्रकारचा आहे. टाळकरी नसले तरी एवढे टाळकरी आपल्याला भरपूर झाले. हो, आमचा भाचा सुद्धा खूप सगळं ओढितो. नवनाथ महाराज सगळ्या गोष्टीत पटायचे, त्याला जिथं बसविलं तिथं बसतो. पखवाज वाजायला तिकडे बसतो तो बसतो, पेटी वाजायला बसतो कधी कधी. सुंदर आमचे हरिभक्तपरायण योगेश महाराज आमटे सुंदर मृदंग वाजवतात, कीर्तनही करतात आणि चांगल्या पद्धतीचे कार्य आहे. सोंगी नाही, ढोंगी नाही, नाहीतर पखवाज वाजवणारे आमचा कृष्णा सुद्धा खूप चांगला आहे, वारकरी वेश परिधान आहे. नाहीतर काय काय तमाशगाऱ्याच्या पोटचे सारखे दिसतात ते कपडे काय त्यांचे, झिंज्या काय एवढ्या, फार कधी कधी फार सोंगड केलं जातं. पण ही सगळी वारकरी संप्रदायाची सदन मंडळी आहे. मी फार प्रखर बोलत असतो कधी कधी, कारण मी कोणाच्या बापाला भेट नाही, फक्त देवाला घाबरतो. विठाला तुम्ही सर्व मानवी मानवी जीवनामध्ये संसारिक माणूस आहात. संसार चांगला आहे का वाईट आहे भाऊ? भाऊ संसार कसा आहे? चांगला आहे का वाईट आहे? नाही वाईट. बर बर बर, अजून तुमचं बरं दिसतंय जरा, तुमचं बरं दिसतंय म्हणून ते वाईट म्हणत नाही. याचा अर्थ संसारात तुम्ही समाधानी आहे का असमाधानी? चांगलं आहे. म्हातारी अजून जपती ना? आई वडील, बापरे नशिबान आहे तुम्हाला, अजून आई वडील आहेत, नशीबवान आहे. हो. आणि आई वडिलाची सेवा सुद्धा करत असताना तुम्ही करताय का? बर, आनंदाची गोष्ट आहे. संसारामध्ये असं जर समाधान असलं ना तर आनंद वाटतो महाराज. ज्या संसारात रोज किरकिर, रोज किरकिर, रोज पोरांची पिरपीर जर असेल, रोज नवरा दारू पित असेल तर चांगलं आहे का वाईट आहे बाबा? वा, बाबांना मानलंच पाहिजे. याचा अर्थ मला वाटतं दारू पिणाऱ्याला फुल सपोर्ट दिसतो त्यांचा. विठाला विठाला आनंद आहे बाबा, संसारात आनंद मानतात. आमचे तुकोबाराय संसारात आनंद मानत नाही. संसारात लोभ आला, संसारात माया आली, संसारात संपत्ती आली, संसारामध्ये सत्ता आली तर ती त्रासदायक आहे का त्रास देत नाही? लोभ.
लोभ, लोभ म्हणजे पापाचा बाप आहे. ऐका जरा व्यवस्थित, लोभ हा काय आहे? पापाचा बाप आहे. आणि माया सगळ्यात कठीण आहे, संपत नाही ती माया आहे. माया मोह भ्रमला खरे,
माया
उठा जागे व्हा आता सावध करतात महाराज, हा उपदेश आहे. आणि माया मोह भ्रमला खरे म्हणतात मी माझे घरी हेतू संपत्तीचे वारे साधू मुखारे जाय. बाबा तुम्ही लग्न केलं, बायको तुमची आहे का? आई लग्नाच्या आधी तुमची होती का? कोणाची होती? म्हणा तिच्या बापाची. लग्न केल्यानंतर तुमची झाली, आता सत्ता कोणाची आहे बाबा? तुमची म्हातारी बरी आहे काय मला वाटतं जरा. बऱ्याचशा लोकांचे घराणे आमच्याकडे असतात. काय महाराज काय झालं? वाईट झालं हो. झालं काय?